हां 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 ओके. सो तुम्ही काय कंप्लेंट रेज केली तुमच्या एंडने? हम्म. तीनशे त्रेपन्न तुम्ही दा- दाखल केला का पीडब्ल्यू डी कडून? तुमचं एवढं नुकसान झालं, मग इश्यू कोणाचा आहे? पीडब्ल्यू डीचा निषेध व्हायला हवा की नको? मग please look into that. Okay okay. मी संदेश कोळेकर बोलतोय.
शिवेंद्र राजे भोसलेला फोन लावणार आहे मी डायरेक्ट सातारा.
मॅम, ते सर्व्हिस वगैरे is fine, but तुम्ही कंप्लेंट करून घ्या.
मी शेतकरीचे म्हणून आमचे सगळे माणसं गुंतले तिथं.
शिवेंद्र राजे भोसलेला फोन
कशाला काय दुसरं
I I live in I live in Killa West, near Killa West, Karmala.
लावणार आहे मी direct.
Okay, या.
शिवेंद्र, अरे बोल ना, शिवेंद्र राजे भोसलेला फोन लावणार.
तुमचं नाव काय?
गजेंद्र नामदेव कोळेकर,
कुठले आहात तुम्ही?
खांबेवाडी.
काय नेमका अं, तुम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग करमाळा या ठिकाणी आलेला आहात, नेमका विषय काय आहे?
आमचा रस्ता हा पानद रस्ता असून पंचवीस पंधरा अंतर्गत हा मंजूर आहे आणि पंचवीस पंधरा अंतर्गत ह्या रस्त्यावरती आमदार निधीतून दहा लाख रुपये निधी मंजूर आहे आणि ह्या रस्त्याचं काम दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. तो रस्ता दोन हजार बावीसला तहसीलदार साहेबांनी अडवलेला रस्ता पानद रस्ता खुला करून दिला. त्या रस्त्यावरती दहा लाखाचा निधी मंजूर आहे. पानद रस्ता असून तो रस्ता गव्हर्नमेंटचा आहे, सरकारचा आहे आणि ह्या काही लोक जाणून बुजून बंद पाडतायत. त्यामुळं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना खूप त्रास होतो याचा.
रस्ता म्हणजे करायला सुरू झाली होती का ते?
हो, सुरुवात रस्ता करायला सुरुवात झाली. अंदाजे शंभर मीटर रस्ता मुर्मीकरण झाले आणि त्याच्यानंतर त्या जे कामगार आहेत त्यांना तिथं त्या अडथळा निर्माण झाला. अडथळा असा निर्माण केला, त्या गाड्याच्या समोर झोपली, म्हणजे बायका झोपल्या इतर हा, आणि त्या दगडफेक केली आणि तिकडनं ते सगळे हाकलून लावले.
म्हणजे इतर
त्यामुळे रस्ता तो बंद पाडला. काचा फोडल्या, ड्रायव्हरला ड्रायव्हरला दगडफेक केली, सगळी यंत्रणा बंद पाडली.
सरकारी काम बंद पाडल्यामुळे अधिकाऱ्यांनी काय ऍक्शन वगैरे घेतली का?
हो, सरकारी ऍक्च्युली ही पंचवीस पंधरा अंतर्गत पानद रस्ता आहे आणि त्याच्यावर निधी आमदार फंडातून निधी पडलाय आणि सरकारी काम असून जाणून बुजून बंद पाडून कुठल्याही सार्वजनिक विभागाने, बांधकाम विभागाने किंवा कॉन्ट्रॅक्टरनी याच्यावर गुन्हा दाखल केला नाही.
तीनशे त्रेपन्न.
त्रे तीनशे त्रेपन्न सोडा, एनओसी सुद्धा दाखल केली नाही.
बंद पाडण्यासाठी काही कारण काय त्यांचं?
काहीच कारण नाही, जाणून बुजून त्रास द्यायचा उद्देश. आणि
पोलिसांनी दखल घेतली.
पोलीस स्टेशननी कुणीच कुठल्या डिपार्टमेंटने दखल घेतली नाही. आम्ही एक एनओसी दाखल केली, ते त्यांनी पण काही दखल
अवेलेबल होते पोलीस.
अं, ज्यावेळेस रस्ता सुरू होता त्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस होते?
घेतली नाही. हो, दोन पोलीस आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेतलं होतं, त्यांनी पण फक्त बघ्याची भूमिका घेतली, काहीच त्या गुन्हा दाखल केला नाही, साधा अडवलं सुद्धा नाही की तुम्ही का करताय, का त्रास देता लोकांना, का बंद पाडताय रस्ता.
हम्म हम्म हम्म.
आता आपली काय मागणी आहे?
आमची आता एकच मागणी, हा पानद रस्ता असून पहिलं तर सरकारने हा पाणंद रस्ते कंप्लीट करायला सांगितले आहेत, पूर्ण करा म्हणून सांगितले आहेत. आणि हे मध्येच सरकार आणि हे स्थानिक लेवलचे बा-, बांधकाम विभाग असेल किंवा गव्हर्नमेंट असेल काहीच लक्ष देत नाही.
अं, सध्या आता आपली नेमकी भूमिका काय आहे?
आता आमचा रस्ता बघा तुम्हाला सांगतो, झाल्याशिवाय आम्ही इथनं उठतच नाही.
हो हो
आम्ही एक आठ दिवस झालं निवेदन देतोय, त्या ऑफिसला भेट, त्या ऑफिसला भेट, आज शेवटी आम्ही आत्मदहन करायचं ठरवलं आहे.
बरं, आता अं, काही वेळापूर्वीच आपल्या ग- ग्रामस्थांपैकी एक शेतकऱ्यांनी मॅडमशी संवाद केला येथील, काय त्यांचं म्हणणं आलं, काय सांगा?
हम्म. कोण बोललो तुम्ही?
स्मिता मॅडमशी बोललं तर काय बोलले ते?
हा, वरिष्ठ स्मिता मॅ-, स्मिता पाटील मॅडम बोलल्या की त्यांनी गुन्हा दाखल केला नाही, ते काम चालू करणार आहेत, दोन दिवसात करणार आहेत, एक दिवसात करणार आहेत, असे त्या बोलल्या.
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काय बोलले?
आणि व-
गुन्हा दाखल त्यांनी केलाच नाही.
पण करण्यासंदर्भात काय बोलले?
काय बोलले ते बोल.
त्यांनी ऍक्सेप्ट केलं की त्यांनी ते गुन्हा दाखल नाही केला, हे पीडब्ल्यूडी ची चुकी आहे. त्यांचे कॉन्ट्रॅक्टरदारांवरती किंवा कॉन्ट्रॅक्टचे जे मशीन्स आहेत, जे पण मशिनरीज आलेत त्याच्यावर जर हल्ला झालाय तर ते त्यांचं काम होतं तीनशे त्रेपन्न टाकायचं, जो टाकला गेला नाही आणि ते त्यांनी ऑन रेकॉर्ड ऍक्सेप्ट केलं की पीडब्ल्यूडी ची चुकी आहे, हे त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म. आणि हो,
आता काय, मग आता इथून तुम्ही उठणारच नाही ती जोपर्यंत येत नाही.
आ- हो, जोपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन किंवा त्यांच्याकडून आश्वासन किंवा आजच्या आज लेखी आश्वा लेखी स्वरूपात लेखी स्वरूपात आजच्या आज रस्ता सुरू होतोय विथ पोलीस प्रोटेक्शन आणि तो परत थांबत नाही.
लेखी लेखी स्वरूपात लेखी स्वरूपात आम्हाला पाहिजे.
हे तोपर्यंत जोपर्यंत लिह- लिहून देत नाही तोपर्यंत आमचे ग्रामस्थ इथून हलणार नाही.
ते आपले पेशंट आहेत ते पण बाद.
आणि एक हार्ट पेशंट आहे ज्यांना तीन ऑपरेशन झाले आहेत, त्यांना आम्ही आणू शकलो नाही कारण त्यांना आता चालताच येत नाही आणि ते फक्त भाड्याच्या घरात राहतात कारण त्यांना जाता येत नाही, त्यांच्या स्वतःच्या घरात जाता येत नाही, त्याच्यामुळे ते भाड्याच्या घरात राहतात. म्हणजे शासन इतकं हतबल आहे का? श्रीमंत माणसांच्या घरी लगेच कामं होतात, गरीब माणसाला मारून द्यायचं, हेच चाललं आहे.
या रस्त्याच्या प्रश्नासाठी तुम्ही आमसभेत पण आवाज उठवलेला, त्यावेळी काय झालं?
तुम्हाला माहित असेल की आठवड्याआधीच ही न्यूज आली पण होती बैलगाडीतनं जाताना, बऱ्याच बऱ्याच मीडियामध्ये आली होती आणि कव्हरेज पण झालं होतं, पण तरीही तात्काळ ऍक्शन घेतली नाही.
बरोबर.
तरी तहसीलदार मॅडमने जातीने लक्ष देऊन आम्हाला बैठक बसवली बुधवारी, सगळं डिसाईड केलं. पीडब्ल्यूडी ला सांगितलं तू तुम्ही रस्ता कधी सुरू करू शकता. पीडब्ल्यूडी ने म्हटलं, मिस्टर पवार जे इकडे आहेत त्यांनी म्हटलं की आम्ही काम सुरू करतो जसंच आम्हाला ग्रामसेवकाचं लेटर भेटतं.
येस,
ग्रामसेवकाचं लेटर आम्ही ग्रामसेवकाच्या मागे एक दिवस लावून तो पूर्ण पाहणी केली, त्याच्यामध्ये तलाठी, सर्कल, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सगळ्यांनी जाऊन तो पूर्ण रस्ता परत त्या चिखलातनं पाहिला.
हो, भूमी अभिलेख
भूमी अभिलेख भूमी अभिलेख नव्हते त्यावेळेस मॅडम, हा त्यांनी ते दाखवण्यासाठी आणले होते, आलेले होते.
मॅडम आलते ना ते पलीकडे, हा लेफ्ट साईडचे. हो.
मग त्यांनी बघितली आणि लेटर सबमिट केलं. लेटर आम्ही ते अवेलेबल नव्हते थर्सडेला, तर आम्ही म्हटलं की अवेलेबल नाही तरी आम्ही तिकडे जे लिपिक आहे जे पण रेकॉर्ड प्रमाणे काय होतं की आम्ही थर्सडेला सबमिट केले. ठीक आहे, आता फ्रायडेला आम्ही म्हटलं चला फ्रायडेला येतील, शुक्रवारी सर आहेत का? सर म्हणतात की नाही, मी अकलूजला आहे, मी सोमवारीच आहे. म्हणजे ते त्यांना करायचंच नाही हे दिसून येतं. मग त्याच्यामुळे आम्ही काय म्हटलं, आम्ही धरणा प्रदर्शन करू. आणि आणि धरणा प्रदर्शन करायचं म्हटल्या म्हटल्याच रात्री नऊ वाजता माझ्या भाऊला मेसेज ऑफिशियल पीडब्ल्यूडी कडून लेटर येतो की आम्ही काम सुरू करू. चला ते पण आम्ही ऍक्सेप्ट, ऑलरेडी ते ऑफिशियल आवर्सच्या बाहेर लेटर आलेलं आहे. आम्हाला नऊ वाजता हे काय ऑफिशियल आवर्स नाही लेटरचं, पण तरी आलंय, आम्ही ऍक्सेप्ट करतो. पण त्या लेटरमध्ये तारीखच मेन्शन नाही. पोलीस प्रोटेक्शन पोलीस प्रोटेक्शन भेटल्यावर सुरू करू.
कधी करतोय, काय करतोय, कसं करतोय, हा काहीच नाही.
पोलीस प्रोटेक्शन पुढच्या वर्षी भेटेल, आमचे अजून दहा दहा माणसं मरतील, मग तोपर्यंत थांबायचं का? हा इश्यू आहे.
ते बायपास सर्जरी झालेला एक माणूस घरात आहे ना, चार दिवसच झालं.
हो, कालच आले ते,
हो, आणि इथं इथं दोन पेशंट आणलेत आम्ही, इथं
तो कालच आणलाय नगरवरून.
कालच आणले त्यांनी.
इथं दोन पेशंट घेऊन आलोय ऑलरेडी.
ते काय लफंगी बात नाही, काय नाही.
हो,
आमचे थोरले बंधू अक्षरशः घरात आहे.
आमच्या मेहण्यांचा दोन ठिकाणी पाय फ्रॅक्चर आहे, तो इथं घेऊन आलोय आम्ही.
हम्म,
आणि सासऱ्यांचे पण दोन्ही पाय फ्रॅक्चर आहेत, म्हणजे ऑलरेडी आमच्याकडे तीन आता पेशंट आहेत.
दोनच दिवस झाला तो पेशंट आलेला. मग त्याला शेतात कसा न्यायचा?
पीडब्ल्यू विभागाने कालच त्यांना लेटर दिले पोलीस प्रोटेक्शनसाठी, पण ऑलरेडी ते म्हणतात पोलीस प्रोटेक्शन भेटत नाही. आम्ही पोलीस स्टेशनला त्याची दखल घेतली तर ते म्हणले त्यांचं लेटर आले की आम्ही लगेच पोलीस प्रोटेक्शन चालू करू.
आम्ही लगेच देतो.
पण हे काय जरा यांचं दिवसेंदिवस वाढून ह्यांना रस्ता करत नाही, यांचे पॉलिटिकल इश्यू असो किंवा अदर इश्यू असो ते आम्हाला ते माहित नाही.
हा, तसं नाही नाही तसं सांगून द्यावं, पवार साहेबांनी सांगून द्यावं की माझ्यावर कुठला द- दबाव आहे, आम्ही आंदोलन करू त्यांच्या विरोधात.
मग ते त्यांनी कसं सांगू की आम्हाला पॉलिटिकल प्रेशर वगैरे काय असतं ते, कारण आम्ही सव्वीस तारखेला रस्ता करू शकत नाही, कारण की पोलीस पी आय साहेबांनी त्यांनी सांगितले की तहसील मॅडम सांगितले की सव्वीस तारखेच्या नंतर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन भेटू शकत नाही, कारण त्यानंतर आषाढी वारीच्या ते काय तुमच्या ड्युटी असतील ते त्यांना लागू शकत.
एक एक महिना एक महिना तर भेटतच नाही,
त्यामुळे हे काय म्हणतात मॅडम, तुम्हाला सव्वीस तारखेला प्रोटेक्शन, मग सरळ सरळ दिसतं की ह्यांना हा रस्ता करत नाही. सव्वीस तारीख डायरेक्ट सांगतात की आम्ही तुम्हाला सव्वीस तारखेला काम करतो. ते ऍक्च्युअली नाही, आम्हाला जवळ तुम्ही काम चालू करत ना आजच्या आज म्हणलं तरी आमची तयारी तुम्ही काम चालू करा, त्यावर आम्ही इथली काय उठत उठत नाही.
इथनं उठत नाही. हो,
त्यांनी कोणीतरी याची दखल घ्यायची आणि आम्ही काम चालू करतो.
आणि ते रिटर्न हवंय
ऑलरेडी कॉन्टॅक्ट झाले, आमचे कॉन्टॅक्ट झाले, तुम्हाला आज तुमचा आठ वाजता काम चालू करतो, पण त्याचा कुठलाही कॉन्टॅक्ट नाही, कुठलाही काही नाही. आणि पवार साहेब जे कॉन्टॅक्ट होत नाही ते कॉल उचलत नाही.
हम्म,
त्यामुळे जे काय त्यांचं होईल तिथं कोणता प्रतिनिधी नाही तर त्यांनी आमची दखल घ्यायची, काम चालू करतो. त्याशिवाय आम्ही इथनं कोणी कुठलाही
आणि ते लेखी आश्वासन हवंय.
उठणार नाही.
व्यक्ती अधिकार किंवा कुठलाही शेतकरी हलणार नाही. ही तुम्ही माझी तुम्हाला सरकारला एक विनंती आहे.
हो.
तुमचं नाव काय?
केशव अंकुश लवटे,
अं, तुम्ही कुठले?
खांबेवाडी, कोळेकर वस्ती रोड, लवटे वस्ती.
काय नेमकं आता या ठिकाणी तुम्ही पेशंट आहात, तुमच्या पायाला हे सगळं हे केलेलं आहे,
सध्याला दोन ऑपरेशन झालेले आहेत. आज दोन महिने झालेले आहेत. दोन महिने झालेले आहे. राहण्या न्यायची एकदम ग- आक- बिकट परिस्थिती. दर आठवड्याला नगरला बोलू त्या दवाखान्यात, पण ने आणण्याची सोय नाही. दररोज खाटावर ह्याच्यावर कोण असं हे अवेलेबल माणसं नसतात जागेवर. समजा शेतीतले काम असल्यामुळं रानात असतात, त्यामुळं येण्या जाण्याची एकदम अवघड परिस्थिती आहे. तर नगरला दोन ऑपरेशन झाल्यात, शिरा नस तुटल्या होत्या, त्यामुळे दर आठवड्याला तिकडे बोलवतात. तिथं राहायची आपली परिस्थिती नाही. तिथं बिल भरपूर होत आहे. आतापर्यंत पाच लाख रुपये गेलेले आहे. तिथं राहायचं म्हणलं तर पैसा भरपूर लागतोय. तर येऊन जाऊन करा म्हणतात. मग आठवड्याला ते आठवड्याचं जायचं म्हणलं तर खालनं एक दीड किलोमीटर यायचं म्हणलं तर उचलूनच आणायला लागतंय. बैलगाडी सुद्धा येत नाही अवेलेबल पाऊस असला तर.
आणि वयोवृद्ध लोक त्याच्या जवळ यायचं व अशी तरुण मंडळी एक सुद्धा नाही.
त्यामुळं हो, त्यामुळे उचलायचं हे उचलायचं कोण?
त्याला उचलायचं कोण?
एकदम परिस्थिती ही
म्हणून तरुण मंडळी एक सुद्धा नाही त्याच्यात.
म्हणजे रस्ता मंजूर असताना सुद्धा म्हणजे अशा प्रकारची हेळसांड सुरू आहे.
रस्ता हो हो हे सांगसुरे जलद लवकर हो. अजून दोन महिने पा मला हलाय नाही सांगितलं, असं नगरला बोलवले आहे.
आता तुम्ही आता अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आलेला आहात आणि म्हणजे आता प्रशासन तर अद्यापपर्यंत कोण कुठलीच दखल घेत नाही का?
दोन महिने उचलून आणलेले आहे. आता कुठलीच दखल घेत नाही आणि लवकरात लवकर दखल घ्यावा आणि मला आठवड्याला तिकडे नगरला जायची सोय रस्त्याची हो हो ती विनंती आहे.
रस्ता एवढी रिक्वेस्ट करून शासनाला आमची विनंती.
बांधकाम विभाग ह्याची दखल घेत नाही, लवकरात लवकर घ्यावावी. अजून माझ्या पायात टाके आहेत, ते टाके तोडायला मला जायचं आहे पण जाता येत नाही. पाऊस आला की इथंच थांबायला लागतंय, चिखलात नेताच येत नाही, बैलगाडी सुद्धा येत नाही. कधी कधी पाऊस झाला तर बैलगाडी सुद्धा हे होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
आणि आई
गाडीतनं काढलं आणि खाटावर घेतलं. खाटावर घेतलं आणि आणि अशी आमची एकटीच वस्ती, तिथं काय कोणी धरू लागाय नाही. असे दोन माणसं बोलवले आणि खाट उचलून कसे चिखलात ना आम्ही चलायचे, गुडघे इतके पाय जात होते.
समजे राणा मला न्यायचं
परिस्थिती इतकी झाली, दोन ऑपरेशन झालेली.
ऍक्सिडेंट झालाय त्याचा, दोन महिने झाला तो जागेवरच आहे.
बोला बोला आता बोला.
आमचं त्याच्यापाशी राहायला सकट माणूस नाही. हॉस्पिटलला पंधरा ते पंधरा ते महिना महिना राहिला ते एकटाच.
मावशी, किती झाला खर्च तुमचा?
पाच लाख रुपये.
पाच लाख रुपये.
आता जर इथं असं जर तुमची जर दखल घेत नसतील तर मग आता आणखी जास्त खर्च होईल तुमचा.
हो, दवाखान्यात राहिलं म्हणलं की खर्च होत आहे.
तर होणारच.
तिथं राहावं म्हणतात पण मग खर्च होत आहे, खर्च होत आहे.
राहा म्हणतात ना.
आता तेवढी परिस्थिती नाही आपली भरायची. आता जेवढं होतं तवर केलं, आता परिस्थिती नाही.
बरं.
आता त्यांनी म्हणतात मग आठवड्याला या तुम्ही,
आणि जायला यायचे हाल, मग त्या हालेमध्ये काय तो पेशंट वाया जाईल ना, त्याचं लग्न व्हायचंय, त्याला मुलं व्हायच्यात, त्याचा संसार व्हायचा, व्हायचा कसा तो मध्येच टुपकायचा माणूस.
जा यायचे हाल पुन्हा. पूर्ण पाय फ्रॅक्चर आहेत ना खाली.
तुझं नाव काय बाळा?
जीवन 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 चंद्रकांत कोळेकर.
हा, पूर्ण नाव? अं, कितवीला आहे तो?
तिसरी.
तिसरीला आहे. कुठल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे का?
हां.
बरं, कसा जातो शाळेमध्ये?
चिखलातून.
चिखलातून जातो, रस्ता नाही का?
नाही.
रस्ता झाला पाहिजे का नाही?
हो.
हा,
हो.
पण रस्ता तर होत नाही की. हा, मग काय करायचं? हा,
शाळेत कसं जायचं?
बर, मग आता इथं बसला, इथले अधिकारी येतील का? हा, येतील का?
त्या
होय. तुझं नाव काय बाळा?
जान्हवी चंद्रकांत कोळेकर.
कितवीला आहे तो?
मी आत्ता सहावीला गेले.
सहावीला गेले. आता सहावीपर्यंत शिक्षण कसं केलं नेमकं? चिखलातून जाऊनच का कसं का बांधावरनं जाऊन?
चिखलातून जाऊन.
चिखलातूनच जाऊन. काय व्हायचंय तुला मोठं होऊन?
कलेक्टर.
कलेक्टर. मग रस्ता तर नीट नाही, कलेक्टर कशी व्हायची? हा, रस्ता तर नीट पाहिजे की.
रस
हा, झाला पाहिजे का नाही मग?
रस्ता झाला पाहिजे.
होय.
शाळा कुठे आहे तुझी?
माझ्या श्री समोर.
संगोबा.
आणि तुझं घर कुठे आहे बेटा?
हम्म.
कोळे.
वस्ती.
कोळेकर वस्तीवरून संगोबाच्या विद्यालयाला तुला कसं जाते तू?
चिखलातून जाते चलत.
चालत जाते. सायकल वगैरे?
नाही.
सायकल चालवता येते का तिथून?
हो, नाही, चिखल नाही.
त्यामुळं चालतच जावं लागतं.
हो.
दीदी, तू कितवीला आहे?
मी आठवी.
कुठल्या शाळेत आहेस?
मी संगोबा शाळेत आहे.
आणि राहायला कुठे आहेस?
कोळेकर वस्ती.
मग तू पण अं, कशी जाते शाळेला?
मी चिखलातनंच जाते, सायकल जात नाही चिखलामुळे.
आता अं, आतापर्यंत तुला दरवर्षी पावसाळ्यात हेच अं, प्रकार होतो का असंच?
हो, चिखलातनं जावं लागतं दरवर्षी शाळेत. कधी कधी आठ आठ दिवस शाळा पण बुडते आमची.
दिदे, आता तुमचा गावचा तर रस्ता असं म्हणजे तुमच्या वस्तीचा तर रस्ता बिकट आहे असं सगळे म्हणते ते, मग नेमकं आता काय अधिकाऱ्यांना काय विनंती करणार आहे?
अधिकाऱ्यांना माझी अशी अधिकाऱ्यांना माझी अशी विनंती की आमचा रस्ता जो आहे तो आम्हाला नीट करून द्या, कारण आम आम हा आमचा भविष्याचा प्रश्न आहे. आम्ही भविष्यात काय आम्हाला बनायचं आहे, आमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, आम्हाला जाता पण येत नाही चिखलामुळे, आमची शाळा पण बुडती. तर माझी आमची विद्यार्थ्यांची विनंती आहे की आम्हाला रस्ता मिळावा.